नमस्कार. सगे सोयरे कोण? कुणबी प्रमाणपत्रावरून जरांगे शिष्टमंडळाची चर्चा झाली निष्फळ. पाहुयात काय आहे सविस्तर बातमी. मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरून मनोज जरांगे पाटील यांनी दिलेली डेडलाईन जवळ आली असतानाच राज्य सरकारच्या शिष्टमंडळाने अंतरवाली सराटीमध्ये जाऊन जरांगे पाटील यांच्याशी चर्चा केली. या शिष्टमंडळात गिरीश महाजन, उदय सामंत, मंत्री संदीपान भुमरे दाखल होते. शिष्टमंडळ आणि जरांगे यांच्यात रक्ताचे नातेवाईक कोण यावरून बराच वेळ चर्चा झाली, पण यातून काही तोडगा निघाला नाही. आई जर कुणबी असेल तर मुलांनाही कुणबी प्रमाणपत्र देण्याची मागणी जरांगे पाटील यांनी केली आहे. रक्ताचे नातेवाईक कसे लाभ घेणार यावर शिष्टमंडळ आणि जरांगे पाटील यांच्यात चर्चा झाली. सगळे सोयरे म्हणजे नेमके कोण असा सवाल जरांगे यांनी शिष्टमंडळाला विचारला. बायकोच्या घरचे सगळे घ्या असं होत नाही, आधीपासूनच तसा नियम आहे असं गिरीश महाजन यांनी स्पष्ट केलं. सरसगट शब्दाला पर्याय रक्ताचे नातेवाईक म्हणजे कसं यावर चर्चा करण्यात आली. आंतरजातीय लग्न झालं तरी नवऱ्याची जात लागते, मुलीची नाही असं उदय सामंत यांनी सांगितलं. नोंदीच्या आधारे रक्तमासाच्या आधारे रक्ताशी संबंधित असलेले मिळेल असं स्पष्टीकरण शिष्टमंडळाने मनोज जरांगे पाटील यांना दिलं. नोंदी सापडली त्यांच्या सर्व परिवाराला, संबंधित नातेवाईकांना, सर्व रक्ताचे सगे सोयरे त्या नोंदीच्या आधारे मागेल त्याला या चार शब्दावरच उपोषण सुटलं होतं असं गिरीश महाजन म्हणाले. यावर सगे सोयरे कोण धरले हे आधी स्पष्ट करा असं जरांगे यांनी विचारलं. नोंद असले तरी बायकोला मिलमार नाही, पण मुला भावांना मिळेल. आपल्याकडे ही प्रथा नाही की महिलेच्या नातेवाईकांना मिळेल असं गिरीश महाजन यांनी सांगितलं. यावर तुम्ही तसा कायदा करा असं जरांगे पाटील म्हणाले. पण तसा कायदा होत नाही, देशातही होत नाही असं गिरीश महाजन म्हणाले. मी माझ्या शब्दावर ठाम आहे, मी नाही बदलणार. तुम्ही आमची चूक दाखवा हा शब्द तुम्ही लिहिलेला होता, आम्ही तुमचं कौतुक करत आहोत, पण आम्हाला स्पष्टीकरण पाहिजे होतं असं वक्तव्य जरांगे पाटील यांनी यावेळी केलं. अशाच नवनवीन घडामोडी बघण्यासाठी आत्ताच आपल्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा व शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.